नमस्कार, मी प्रज्ञा. NewsUncutच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. आजच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये पाहूयात, कोणत्या समुद्र किनाऱ्याला ब्लू फ्लॅग पायलटचा दर्जा मिळालाय? पुण्यातील शाहू वसाहतीच्या SRA प्रकल्पाला स्थगिती मिळाली आहे का? यशवंत बँकेत किती कोटी गैरव्यवहार झालाय? किती जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय? आणि पूरग्रस्तांसाठी मदत कार्य नक्की कुठपर्यंत पोहोचलंय? पाहुयात प्रत्येक बातमी विस्ताराने. राज्यभरातील एकूण 5 समुद्र किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग पायलटचा दर्जा मिळाला असून रायगडमधील नागाव आणि श्रीवर्धन समुद्र किनाऱ्याचा देखील यामध्ये समावेश आहे. ब्लू फ्लॅग पायलट हा दर्जा मिळवण्यासाठी नागावमधील ग्रामपंचायत आणि स्थानिक ग्रामस्थांनी घेतलेल्या मेहनतीमुळे हा दर्जा मिळाला असून यामध्ये स्वच्छता, पर्यटकांची आणि समुद्राची सुरक्षा, पाण्याची गुणवत्ता आणि परिसर माहिती या महत्त्वाच्या 4 स्टेप या किनाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. याबाबत स्थानिकांनी आनंद व्यक्त केलाय. काय बातमी घडली.
सर्वप्रथम तर आम्ही ब्लू फ्लॅग मिळवण्यासाठी अनेक सारे प्रयत्न केले आहेत माझ्या ग्रामस्थांनी, माझ्या गावाने. त्यासाठी लागणारं सहकार्य, जसं की म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की ब्लू फ्लॅग म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर असं नसून ब्लू फ्लॅग म्हणजे शिस्तबद्ध पर्यटन आणि म्हणजे स्वच्छता या बाबतीत असणारे एफर्ट्स. तर हे सगळं जे माझ्या ग्रामस्थांनी जे सहकार्य दाखवलेलं आहे आणि ह्या सगळ्याचं श्रेय मी इथल्या ग्रामस्थांना आणि व्यावसायिकांना देईन की आपल्याला ब्लू फ्लॅग पायलट हा.
पुण्यातील पर्वती मतदारसंघातील शाहू वसाहतीतील शेकडो नागरिकांनी SRA प्रकल्पाबाबत उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली आहे. नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी तत्काळ SRAचे मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश कुमार खडके यांना दूरध्वनीवर संपर्क साधला आणि स्पष्ट शब्दांत या प्रकल्पाला तातडीनं स्थगिती द्या असं आदेश दिले. रिझर्व्ह बँकेने निर्बंध आणलेल्या साताऱ्याच्या फलटणमधील यशवंत कोऑपरेटिव्ह बँकेचे शासकीय लेखापरीक्षण पूर्ण झालं असून बँकेत 112,10,57,881 रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी बँकेचे तत्कालीन अध्यक्ष आणि राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर यांच्या 50 जणांवर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बँकेत 195 बोगस कर्ज खाते असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. माजी मंत्री PravinPote यांच्या PR Pote education ग्रुपतर्फे मुख्यमंत्री सहायता निधीस 25 लाख रुपये पूरग्रस्तांसाठी देण्यात आले असून 3 ट्रक साहित्यासहित पाठवले जात आहेत. यामध्ये सुमारे 4500 किटचा समावेश असून हे साहित्य धाराशिव सोलापूरसाठी पाठवण्यात आले.
त्याच्यामध्ये आपण एक हात मदतीचा म्हणून या महाराष्ट्रामध्ये जे पूरपीडित लोक आहेत, त्यामध्ये धाराशिव असो, सातारा असो, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यामार्फत आपण हे उद्या 3 ट्रक या ठिकाणी पाठवतो आहे. याच्यामध्ये 10 गहू आहे, आटा आहे, तांदूळ आहे, डाळ आहे, साखर आहे, पोहे आहे, तेल आहे, रवा आहे, बेसन आहे, चहापत्ती आहे. म्हणजे प्राथमिक स्वरूपाची जी गरज आहे त्या दृष्टिकोनातून आपण त्यांना मदत करतो. त्यामध्ये आपण 5 दिवेसुद्धा टाकतो आहे की हा जो झालेला याच्यामधून घात जो आहे त्यातून सावरण्यासाठी आपण त्यांना मदत करण्याचा आपला प्रयत्न आहे. म्हणून मी त्याला एक नाव दिलं आहे की एक हात मदतीचा म्हणून. PR Pote Patil education group हे नेहमीच अग्रेसर या अशा कामामध्ये राहिलेलं, अग्रेसर राहिलेलं आहे. मी स्वतःसुद्धा याच्यामध्ये काम करत राहत आहे, पण आम्ही ग्रुप म्हणून याच्यामध्ये काम करतो आहे आणि अशी आमची मदत सातत्याने चालू राहते. उद्या हा साधारणतः आपण 11:30च्या दरम्यान हे ट्रक सगळे रवाना करू आणि त्या त्या ठिकाणी जसं धाराशिव कलेक्टर आहे, सातारा कलेक्टर, त्यांना आपण हस्तांतर करू. तिथे सुद्धा भारतीय जनता पार्टीची एक मंडळी आहे, त्यांच्यामार्फत आपण याचं वाटप करणार.
मुख्यमंत्र्याचा उद्देश, मुख्यमंत्र्याच्या हस्ते.
बोला. उद्या आपण हे ती जे ट्रक जे आपण पाठवतो आहे अन्नधान्याचे, तर हे साधारणतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हातानं याला आपण हिरवी झेंडी दाखवून आपण हा सुरुवात याची करणार आहे. आणि धाराशिव आणि सातारामध्ये हे ट्रक आपल्याला पाठवतो आहे. जवळपास 4,000-4,500 किट्स या अमरावतीतून आपण पाठवतो आहे. PR Pote Patil education ग्रुपद्वारे मी PravinPote म्हणून त्यामध्ये आपण काम करत आहे आणि साधारणतः हे सगळ्यांना मदत करण्याचा आपला प्रयत्न आहे.
आज सकाळी पुण्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड ढोमेमळा येथे चिमुरडीवर बिबट्यानं हल्ला चढवलाय. लोकांनी आरडाओरडा केल्यानंतर बिबट्या पळून गेला. ग्रामस्थांनी तिला तात्काळ मंचर उपजिल्हा रुग्णालयात हलवले, मात्र उपचारापूर्वीच तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली असून भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्यांचे वाढते हल्ले चिंतेची बाब असून ते थोपवण्याचं वन विभागाचे प्रयत्न अपुरे ठरत आहेत. यावर तातडीनं प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे. या बातमीचा वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा NewsUncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, अशी जागतिक क्रांती करणारी ऐतिहासिक घोषणा 13 ऑक्टोबर 1935 ला कोर्ट येथील मैदानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतली. या घोषणेचा 90वा वर्धापन दिन येथील मुक्तीभूमीवर सोमवारी भरगच्च उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. राज्यभरातून हजारो भीमसैनिकांची गर्दी येथे नतमस्तक होण्यासाठी उसळली आहे.
बारामती तालुका पंचायत समितीच्या सभापती पदासाठी आरक्षण 9 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी पुणे यांच्या अध्यक्षतेखाली ड्रॉ पद्धतीनं काढण्यात आलं होतं. हे पद सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव निघालंय. त्याचबरोबर सोमवारी कविवर्य मोरोपंत सभागृह बारामती येथे पंचायत समिती निर्वाचक गण आरक्षण सोडत पार पडली आहे. 8 वर्षानंतर होणाऱ्या या निवडणुकीमुळे ग्रामीण भागात राजकीय रंगत वाढली असून स्थानिक राजकारणात उलथापालथीचे संकेत मिळत आहेत. भंडारदरा परिसरातील आदिवासी बांधवांच्या दीर्घकाळ प्रलंबित समस्यांच्या निराकरणासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा संघर्ष सुरू असून शासनानं या मागण्यांकडे तातडीनं लक्ष न दिल्यास भंडारदरा धरणाचे चाक बंद करण्यात येईल, असा इशारा भारतीय कम्युनिस्ट पक्षानं शेंडी येथे आयोजित बैठ्या सत्याग्रहामध्ये दिलाय. सध्या दिवसा उकाडा आणि रात्री गारवा जाणवत असून यंदा नोव्हेंबर ते जानेवारी दरम्यान अतिथंडीचा अंदाज आहे. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी सांगितलं की या काळात तापमान 10 अंशावर येऊ शकतं. ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत दिवसा ऊन आणि रात्री गारवा अशी परिस्थिती राहील. वेस्ट इंडिज संघानं दुसऱ्या कसोटीत फॉलो ऑन स्वीकारूनही दुसऱ्या डावात आघाडी घेतली आहे. भारतीय गोलंदाजासमोर दुसऱ्या डावात विंडीजच्या फलंदाजांनी आव्हान उभं केलं. जॉन कॅम्बेल व शे होप यांच्या शतकांनी विंडीजला आघाडी मिळवून दिली. शे होपनं 8 वर्षानंतर कसोटीत शतक झळकावलंय आणि डोईजड होऊ पाहणाऱ्या या फलंदाजाला मोहम्मद सिराजनं भन्नाट चेंडूवर त्रिफळीचित केलं. या क्रिकेटसह सिराजनं मोठा विक्रम नावावर नोंदवलाय. या बातमीसह महाराष्ट्र अपडेट्समध्ये तेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.